नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री Swami Samarth. 30 तारखेला वार मंगळवार, या दिवशी आहे दुर्गाष्टमी महानवमी. तर या दिवशी आपण आपल्या कुलदेवीला, आई भगवतीला म्हणजेच आपल्या देवीसाठी आपण एक फळ होमामध्ये अर्पण करायचं आहे, म्हणजेच ते फळ कापायचं आहे. तर ते फळ कोणतं आहे, ते फळ कसं कापावं, त्याचबरोबर हा उपाय केल्याने आपल्याला काय फरक पडणार आहे, चला आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊया. बघा, 30 तारखेला वार मंगळवार, या दिवशी आहे दुर्गाष्टमी म्हणजेच महानवमी. तर या दिवशी आपल्याला आपल्या घरातील जी काही लोक आहेत, म्हणजे बघा आपले मिस्टर, मुलं, सासू सासरे, आपल्या घरात राहणारी जी कोणती लोक आहेत त्यांच्या विचारातील जे काही बदल आहेत, म्हणजे जे काही निगेटिव्ह विचार आहेत त्यांच्यातले, ते बाहेर काढण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय खूप खूप प्रभावी आहे, हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. आता बघा, आई भगवती महिषासूर राक्षस होता, त्याच्यासोबत ती युद्ध करत होती. ती युद्ध करून फार थकलेली होती आणि तो जो राक्षस होता महिषासूर, तो खूप तामसी होता. तर बघा, तामसी वृत्ती प्रत्येकामध्ये असते, म्हणजेच तुम्ही झालं मी झालं, प्रत्येकाच्यात काही ना काहीतरी वाईट गुण असतात. कोणाच्यातच एकदम असं नाही की तो एकदम धुतल्या तांदळासारखा असतो की त्याच्यात एकही वाईट गुण नाही, असा एकही व्यक्ती सापडणार नाही. अगदी तुमच्यात आणि माझ्यात सुद्धा काही ना काहीतरी वाईट गुण असतात. तर ते वाईट विचार, आपल्यातील वाईट गुण आहेत ते बाहेर काढण्यासाठी आपल्याला ते फळ तिथे कापायचं आहे. तर ते फळ नक्की कोणतं आहे आणि ते कसं कापावं बघा, ते फळ आहे कवाळ. बघा, आता याला तुम्ही बघत असाल, हे कुठं बांधतो आपण, तर आपण आपल्या दरवाजाच्या बाहेर बांधत असतो. दरवाजाच्या बाहेर आपण आपल्या घरात जी एंट्री होत असते त्याच्या खालून तिथे हे फळ बांधलं जातं. तर ते फळ का बांधतात मी सांगते. बघा, आपल्या घरात कोणीही येतं, म्हणजे आपले नातेवाईक, आपल्या शेजारची किंवा आपल्या नात्यातील कोणीही येतं, तर येणारा माणूस आहे तो दिसायला छान दिसतो, बोलताना सुद्धा तो छान बोलत असतो, पण त्याच्यात कोणते विचार आहेत, आपल्याविषयी काय निगेटिव्हिटी आहे, आपल्याविषयी तो नक्की कसा विचार करतो, बोलताना तो आपल्याबरोबर गोड गोड बोलत असतो, पण त्याच्या मनात कोणते विचार आहेत हे आपल्याला काही समजत नाही. त्यासाठी आपल्याला हे बांधायचं असतं. बघा, काही वेळेला काय होतं, आपण हे बांधल्यानंतरनं थोड्या दिवसात ते खराब होऊन जातं, म्हणजे त्यातून पाणी वरती बांधलेलं असताना पाणी टपकायला सुरुवात होते. एकदम त्याचा वाससुद्धा दुर्गंध इतका वाईट असतो, म्हणजे बेकार असतो की तो घेऊ वाटत नाही, इतका घाण वास सुटत असतो त्याचा. आणि काही वेळेला बघा, ते किती किती 4, 6, 6 महिने म्हणलं तरी हे एक फळ व्यवस्थित राहतं, अगदी 8-9 महिनेसुद्धा एकदम व्यवस्थित राहतं. तुमच्या घरातील, तुमच्या वातावरणातील, तुम्ही एखादा बिझनेस करताय, धंदा करताय, त्या धंद्यातील निगेटिव्हिटी जी आहे ते हे फळ आहे ते शोषून घेत असतं आणि आपल्याला त्याच्यापासून वाचवत असतं. म्हणजे वाईट विचारापासून, वाईट लोकांच्या निगेटिव्हिटीपासून आपल्याला हे फळ वाचवत असतं. त्यासाठी आपल्याला दुर्गाष्टमीला, महानवमीला हे फळ जिथे होम चालला आहे ना तिथे जाऊन तुम्हाला ते फळ कापायचं आहे किंवा तुम्हाला ते अर्पण करायचं आहे. आता बघा, घ्यायचं फळ आणि हे डायरेक्टच असं होम चालला आहे तिथे आपल्याला अर्पण करता येत नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, हे फळ विकत आणायचं आहे. बघा, हे बाजारात सुद्धा फळ विकत मिळतं. तिथून आणल्यानंतर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुतल्यानंतर त्याला हळद, कुंकू, अक्षदा व्हायच्या आहेत. देवी आईपाशी प्रार्थना करायची आहे, हे देवी आई, माझ्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे, माझ्या घरात जी माणसं आहेत त्यांच्यात जे कोणते वाईट विचार आहेत, तामसी विचार आहेत, ते बाहेर जाऊ दे. त्यांना सद्बुद्धी देण्यासाठी आपल्याला हे फळ कापायचं आहे. आता बघा, मुले हट्टीपणा करतात, चिडचिड करतात, अभ्यास करत नाहीत, आपलं ऐकत नाहीत, मिस्टर ऐकत नाहीत, कामधंदा करत नाहीत. मग त्यांच्यातील जे वाईट विचार आहेत, वाईट विचाराचे जे आपल्या घरात लोक आहेत त्यांच्यापासून हे फळ बचाव करत असतं. त्यासाठी महानवमीला, दुर्गाष्टमीला हे फळ तुम्हाला देवीला अर्पण करायचं आहे. आता बघा, जिथे होम चाललेला असतो तिथे जाऊन तुम्हाला ते फळ कापायचं आहे किंवा तसंच जरी होमापाशी तुम्ही ठेवून आला तरीसुद्धा चालेल. बघा, हे तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, पण तुम्ही हा उपाय संध्याकाळी जर केला तर त्याचा रिझल्ट तुम्हाला खूप लवकर येणार आहे. बघा, आपण काय करतो, आपल्या घरात समजा 5 माणसं आहेत, 5 माणसांचे विचार वेगवेगळे असू शकतात, कोणाचे चांगले तर कोणाचे वाईट. कोणताच माणूस एकदम असा 100% एकदम क्लिअर व्यवस्थित असा नसतो. प्रत्येकाची विचार करण्याची क्षमता वेगवेगळी असते. मग उद्धटपणा, हट्टीपणा, सांगितलेलं ऐकायचं नाही, वाईट मार्गाने मुलं जात असतात, व्यसनीधीन झालेले असतात, आपले मिस्टर आपले ऐकत नाहीत. तर त्यासाठी आपल्याला हा प्रभावी उपाय करायचा आहे. तुम्हाला हे फळ आणून ठेवायचं आहे, स्वच्छ धुवायचं आहे, त्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत. आई भगवती पशी म्हणजे कुलदेवी तिच्यापाशी प्रार्थना करायची आहे. तुम्ही जी कोणती घटस्थापना केली आहे ना तिथे तुम्हाला प्रार्थना करायची आहे, आई भगवती माझ्या घराचं कल्याण कर, माझ्या घराला वाईट विचारापासून, निगेटिव्हिटी जी कोणती आहे त्यापासून माझ्या घराचा बचाव कर, माझं घर धनधान्याने भरू दे, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि मग हे फळ तुम्हाला तिथे नेऊन कापायचं आहे किंवा ते तसंच होम चाललं आहे तिथं अर्पण जरी केलं तरीसुद्धा चालेल. बघा, हा उपाय इतका प्रभावी आहे की तुम्हाला थोड्या दिवसात ह्याचा रिझल्ट कळणार आहे. आपल्या घरातील लोकांच्या विचारांवर त्याचा परिणाम होतो. म्हणजे वाईट विचार करणारी आहेत, म्हणजे त्यांच्या डोक्यात जी कोणती निगेटिव्हिटी आहे, काम करू वाटत नाही, काम करण्याचा कंटाळा येतो, प्रत्येक काम सांगितलं की ते नाही म्हणतात, मुले झालं, मिस्टर झालं, चांगल्या मार्गाने जाणार आहेत. त्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे, कोणाचंही वाईट करायचं नाही. तर उपाय खूप प्रभावी आहे, सर्वांनी नक्की करून बघा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.